आज आपण या व्हिडिओमध्ये येत्या 1 तारखेपासून म्हणजेच 1 फेब्रुवारी पासून अनेक महत्त्वाच्या नियमात मोठे बदल होणार आहेत. या बदलाचा थेट परिणाम तुमच्या खिशावर देखील पडू शकतो. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत, तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, येत्या 1 तारखेला अर्थात 1 February 2024 रोजी सादर होणाऱ्या अर्थसंकल्पात लोकसभा निवडणूक वर्षात देशातील कोट्यावधी जनतेला केंद्र सरकारकडून मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकांपूर्वी येत्या 1 तारखेला केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन हे अंतरिम अर्थसंकल्प सादर करणार आहेत. मीडिया रिपोर्टनुसार या बजेटमध्ये जुन्या कर रचनेत देखील दिलासा मिळू शकतो. 1 फेब्रुवारी रोजी सादर होणाऱ्या अर्थसंकल्पात AB PMJAY म्हणजेच आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेत आरोग्य विम्याची रक्कम म्हणजेच पैसे दुप्पट होण्याची शक्यता आहे. असे झाल्यास सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळू शकतो. सध्या या योजनेअंतर्गत 5 लाख रुपयांपर्यंत विमा सुरक्षेचा लाभ मिळतो, जे की केंद्र सरकारकडून या बजेटमध्ये 10 लाखांपर्यंत वाढवले जाऊ शकते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. आता महत्त्वाचे म्हणजे येत्या 1 तारखेपासून अनेक महत्त्वाचे नियम बदलणार आहेत, ज्याचा थेट परिणाम सर्वसामान्यांच्या जीवनावर पडणार आहे. म्हणून येत्या 1 तारखेपूर्वी हे नवीन नियम सर्वांना जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा तुम्हाला अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो. चला तर मग जाणून घेऊया येत्या 1 तारखेपासून म्हणजे 1 फेब्रुवारी पासून काय होणार आहेत बदल. नंबर 1, 14 दिवस बँका बंद राहतील, म्हणजेच बँकांना सुट्ट्या राहतील. 2024 वर्षाचा पहिला महिना म्हणजे जानेवारी महिना लवकरच संपणार आहे. जेमतेम 9-10 दिवसानंतर फेब्रुवारी महिना सुरू होईल. अशातच RBI म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया कडून बँक सुट्ट्यांची यादी जाहीर केली गेली आहे. बँकेशी संबंधित तुमचे काही महत्त्वाचे काम असल्यास त्याचे आधीच नियोजन करा, कारण पुढच्या महिन्यात बँका देशभरामध्ये विविध राज्यात एकूण 14 दिवस बंद राहणार आहेत. फेब्रुवारी महिन्यात सण आणि आठवड्याच्या सुट्ट्या यामुळे 9 दिवस बँका बंद राहणार आहेत. तसेच यंदा लीप वर्ष असल्यामुळे फेब्रुवारी महिन्यात 29 दिवस असतील. देशातील काही राज्यांमध्ये एकूण 14 दिवस बँकांना सुट्ट्या आहेत, म्हणजे 14 दिवस बँका बंद राहतील. तर आपल्या राज्यात म्हणजेच महाराष्ट्रामध्ये एकूण 7 दिवस बँकांना सुट्ट्या राहतील. यामध्ये रविवारच्या आणि दुसऱ्या व चौथ्या शनिवारच्या सुट्ट्यांचा देखील समावेश आहे. नंबर 2, सरकारने NPS खात्यातून पैसे काढण्याचे नियम बदलले. सरकारने NPSच्या नियमात मोठे बदल केले असून हे नवीन नियम गुरुवार येत्या 1 तारखेपासून म्हणजेच 1 फेब्रुवारी पासून लागू करण्यात येणार आहेत. PFRDA Pension Fund Regulatory and Development ऑथॉरिटीने राष्ट्रीय पेन्शन प्रणाली अंतर्गत पैसे काढण्यासाठी नवीन नियम लागू केले आहेत. NPSच्या नवीन नियमानुसार आता गुरुवार येत्या 1 तारखेपासून कोणत्याही NPS खातेदाराला एकूण जमा केलेल्या रकमेच्या 25% अधिक म्हणजे जास्तीची रक्कम खात्यातून काढता येणार नाही. नंबर 3, आधार कार्ड बाबतीत EPFO ने घेतला मोठा निर्णय, म्हणजेच नवीन नियम जारी केले आहेत. EPFO ने आधार कार्ड बाबतीत एक मोठा निर्णय घेतला आहे. आता जन्मतारीख अपडेट किंवा त्यामध्ये दुरुस्ती करण्यासाठी आधार कार्डचा वापर करता येणार नाही. EPFO ने वैध कागदपत्रांच्या यादीतून आधारला वगळले आहे. या संदर्भात EPFO ने अलीकडेच मंगळवारी एक परिपत्रक देखील जारी केले आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच EPFO ने मंगळवार दिनांक 16 जानेवारी रोजी एक परिपत्रक जारी केले आहे. त्यानुसार आधार कार्ड जारी करणारी संस्था UIDAI कडून एक पत्र देखील प्राप्त झाले आहे. यापुढे आधार तपशील जन्मतारखेचा पुरावा मानला जाणार नाही. आता नंबर 4, घरगुती व व्यावसायिक LPG gas cylinder सरकारी पेट्रोलियम कंपन्या IOCL म्हणजेच इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड म्हणजेच Indian gas, BPCL Bharat Petroleum Corporation Limited Bharat Gas आणि HPCL Hindustan Petroleum Corporation Limited म्हणजेच HP gas या सर्व सरकारी कंपन्या दर महिन्याच्या 1 तारखेला घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतात. येत्या 1 तारखेला म्हणजेच 1 फेब्रुवारी रोजी देखील गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर होणार आहेत. मीडिया रिपोर्टनुसार गुरुवार येत्या 1 तारखेला सरकारी पेट्रोलियम कंपन्या गॅस सिलेंडरच्या किमती कमी करून ग्राहकांना दिलासा देण्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.